नैव दास्यामि न च युद्धेन केशवा. या एकाच गोष्टीचा विचार आणि या एकाच शब्दाचा विचार, एकाच वाक्याचा विचार माझ्या मनात क्षणाक्षणाला अंतर्यामी स्थित होऊन राहतोय. आणि त्याच्या मुळाचे कारण काय असेल तर एकच, युद्धाशिवाय सुईच्या अग्रभागावर राहणारा धुळीच्या कणा एवढा सुद्धा कण पांडवांना देणार नाही. पांडव त्या कुंतीच्या पोरांना इतरत्र सारे पांडव, पण नाही, हा दुःशासन ते केव्हाही मान्य करणार नाही, ते अमान्य आहे. कारण ज्या हस्तिनापुराचा विचार आम्ही करतोय, ज्या हस्तिनापुराच्या बाबतीत आम्ही कौरवेश्वरांनी घेतलेला निर्णय, होय, या हस्तिनापुरात रक्षण करण्याचं सामर्थ्य ज्यांच्या बाहुबलात आहे तेच कौरवेश्वर. धृतराष्ट्राच्या कुशीकुलात जन्माला आलेले शंभर पुत्र या हस्तिनापुराचे रक्षक आहे. आम्ही नाही या हस्तिनापुराचे रक्षक, पण त्या कुंतीच्या पोरांनी या हस्तिनापुरावर स्वतःचा अधिकार सांगावा का? का काय कारण म्हणून त्यांनी या हस्तिनापुरावर स्वतःचा अधिकार सांगावा? ते केव्हाही मान्य आम्हाला होणार नाही. कारण कुरुवंशाचा उत्कर्ष, कुरुवंशाच्या दिशेनं चालणारे शंभर कौरव आहे. अरण्यात जन्माला आलेली ती पाच पोरं वनवासी, आणि या वनवासी पोरांचं जीवन वनवासी, आणि ज्यांच्या जीवनात सुख, समाधान, ऐश्वर नाही, अशाने या अभिमानानं का सांगावं या हस्तिनापुराचे आम्ही वारस आहोत. होय, ते या हस्तिनापुराचे वारस नाही. जो जुगारी आहे, जो स्वतःचं सर्वस्व लयाला नेतोय, जो स्वतःच सर्वस्व राज पावण्यासाठी तत्पर होतोय. अरे जुगाराच्या ठिकाणी त्यानं स्वतःची पत्नी बहाल करून ती हरण्यासाठी तत्पर ठरला. मग माझ्या हस्तिनापुराच्या बाबतीत काय करतील? जर का हे राजे झाले असतील, हस्तिनापुराचे सम्राट झाले असतील, तर हेच कुंतीपुत्र काय करतील? आज ना उद्या हा धर्म केव्हा ना केव्हा कुणाशी तरी युद्ध क्रीडा खेळ काय जुगार म्हणावा जुगार, हा जुगार खेळण्यासाठी तत्पर होईल आणि या हस्तिनापुराचा शेवट करण्यासाठी म्हणजेच कुणाच्या तरी स्वाधीन करण्यासाठी तत्पर होईल. मग ही हस्तिनापूरची तमाम जनता, ही सारी प्रजा पाहिल ती कुणाच्या मुखाजवळ. आणि म्हणूनच दुर्योधनानं निश्चय केलाय, जे हस्तिनापूर आहे ते कुरूच आहे आणि या कुरूचे वंशज कोण असतील तर हे कौरवेश्वर आहे. आणि म्हणूनच माझ्या समवेत, माझ्या सानिध्यात असणारे भीष्माचार्य, द्रोण आणि इतरत्र सारे कुरूचे वंशज माझ्या समवेत आहे. आजपर्यंत मी कधी अधर्मानं वागलो नाही, जे केलंय ते न्यायानं. आणि जर का कुणाला अधर्म वाटत असेल तर त्याने मला साक्षात प्रश्न विचारावा. आणि म्हणूनच या हस्तिनापुरात ते ते कुंतीचे पुत्र स्वतःचा अधिकार सांगत होते, पण नाही, त्यांना त्यांच्या वतीनं आलेला तो कृष्ण पाच गाव दान मागण्यासाठी तत्पर ठरला. अकुस्थल, वृकस्थल, मातंग, वारणावत आणि त्या वारणावताच्या ठिकाणी त्यांना निर्माण करायचं होतं ते स्वतःचं अस्तित्व. आणि म्हणूनच त्या वारणाव्रताच्या ठिकाणी, या पाच गावाच्या ठिकाणी त्यांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं होतं. पण नाही, आमच्याशी संलग्नी करण्यासाठी आलेला तोच कृष्ण, आमच्याशी चर्चा करण्यासाठी आलेला तोच कृष्ण, आमच्याशी संधान साधण्याच्या विचारानं आलेला तोच कृष्ण नाही, त्याचा विषय आम्हाला पडला नाही. त्याच वेळी ज्या वेळी बोलणी करण्यासाठी तो कृष्ण आला, त्याच वेळी आम्ही त्याच्या तंगडीला धरून दूध फेकण्याचाही प्रयत्न केला असता आमच्या सेवकांनी त्याच्या पायाला धरून हटावलं केलं असतं. पण नाही, नाही, मलिन असणारा तो गुराख्याचा पोर, गाई गुराच्या मलमूत्रानं मलिन झालेले त्याचे पाय माझ्या सेवकांनी त्याच्या पायाला हात लावावा तो कसा. आणि म्हणून त्याची संधी आम्ही नाकारली आणि युद्धाला तोंड फुटलं. हा हा पुत्रा पुत्रा, युद्धातले पंधरा दिवस मागं नको, पंधरा दिवस मागं नको, तुझ्या पंधरा दिवसाच्या कालावधी घेतलेला निर्णय चुकतोय. हा यक्ष प्रश्न मनाच्या ठिकाणी, या दुर्योधनाच्या मनाच्या ठिकाणी वावरतोय. मन चंचल होते, मनाची घालमेल होते, हृदयाच्या ठिकाणी पोचतायत पोचतायत. माझा प्रत्येक शब्द मला पोचतोय.
होय, मी घेतलेला निर्णय जर का चुकीचा ठरला तर ज्या हस्तिनापुराकडे वळून पाहण्याचा प्रयत्न करतोय तेच हस्तिनापूर माझ्यापासून नाही नाही. भीष्माचार्यांनी दहा दिवस रणभूमी गाजवली, पण दहाव्या दिवशी भीष्म शरपंजरी पडले. बाण शय्येवर गुरु द्रोणाचार्यांनी अकराव्या दिवसाचं सेनापती पद घेतलं. रणझुंजारप्रमाणे लढण्यासाठी तत्पर ठरले. एक तरी पांडवी कौरवांच्या चरणास याने एक तरी पांडवी हाराकिती पाळेल हे त्याचे शब्द होय अपूर्णच राहिले. आणि पंधराव्या दिवशीचा सूर्य उगवतो तोच भयान वातावरण निर्माण झालं. कपटाचं आचरण करून त्या कुंती पुत्रानं मारलं, मारलं त्या द्रोणाचार्यांना मारलं. आणि म्हणूनच पंधराव्या दिवसाच्या रात्री मन खिन्न होत आहे. अमावास्येची काळीकुट्ट रात्र मला भेडसावू लागले. होय, चांदण्याचा लख्ख प्रकाश बाहेर असताना सुद्धा अमावास्येची काळी रात्र माझ्या नेत्रासमोर उभी राहिली. मार्ग निवडावा तो कसा, मार्ग शोधावा तो कसा? आजपर्यंत फक्त या हस्तिनापुराचा विचार केलाय. मग या हस्तिनापुराच्या अभ्युदयासाठी, हस्तिनापुराच्या उत्कर्षासाठी आणि हस्तिनापूर जिंकण्यासाठी नेमकं काय करावं हा यक्ष प्रश्न मनात वावरतोय. या छावणी दरबाराच्या ठिकाणी प्रति रात्री आम्ही स्थिर होतोय, विचार करतोय घडलेल्या दिवसाचा. पण सांप्रतच्या परिस्थितीत मी एकटाच विचारवंत आहे. माझ्या सानिध्यात येणारे वीर, होय राजा बब्रुवाहन, मामा शकुनी, इतर.